नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर वनरक्षक भरती संदर्भात महत्त्वाची अपडेट आणि आनंदाची अपडेट तुमच्यासाठी प्रसिद्ध झालेली आहे. तर बघा मित्रांनो, बऱ्याच उमेदवारांचा असा प्रश्न होता की 54% उमेदवारांचं सिलेक्शन जे आहे ते शारीरिक चाचणी व कागदपत्र तपासणीसाठी होईल का? तर बघा, सर्वांसाठी आनंदाची ही बातमी असेल. तर बघा, आत्ताच आपण पाहिलेलं आहे की वनरक्षक पदभरतीचा जो निकाल आहे तो जाहीर झालेला आहे आणि त्यांच्या वेबसाईटवर आत्ताच काल जे आहे एक नवीन हेल्पलाईन क्रमांक आणि एक ईमेल ॲड्रेस जो आहे प्रसिद्ध करण्यात आला होता. तर बघा, त्या ईमेल ॲड्रेसवरती मेसेज करण्याच्या नंतर बघा त्यांचा रिप्लाय जो आलेला आहे तो काय त्यांनी दिलेला आहे, स्पष्टपणे त्यांनी उल्लेख केलेला आहे की बघा इथं सविस्तर आपण त्यांचा जो ईमेल आहे रिप्लाय आलेला तो पाहून घेऊया. तर बघा, ज्या उमेदवारांना 45%पेक्षा जास्त गुण आहेत त्या सर्व उमेदवारांना शारीरिक चाचणी कागदपत्र तपास करिता जे आहे बोलवल्या जाईल. तर बघा, इथं त्यांनी स्पष्टपणेच उल्लेख दिलेला आहे की जे 45% ज्यांना गुण आहेत लेखी परीक्षेसाठी त्यांना शारीरिक चाचणीसाठी व कागदपत्र तपासणीसाठी बोलावल्या जाईल. त्याचबरोबर 54 गुणांच्या पुढे गुण असणाऱ्या सर्व उमेदवार शारीरिक चाचणी व कागदपत्र तपासणीकरिता पात्र असतील असं पण त्यांनी यामध्ये या ईमेलच्या रिप्लायमध्ये स्पष्ट उल्लेख केलेला आहे. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे बघा, इथं तुम्हाला माहिती दिलेली आहे तुमचं वनरक्षक भरतीचं ग्राउंड जे आहे त्याचं वेळापत्रक जे आहे ते कधी प्रसिद्ध होणार आहे त्याबद्दल सविस्तर आणि खूपच आनंदाची बातमी ही तुमच्यासाठी असेल. तर बघा काय म्हणतायत ते, वनरक्षक पदाचे लेखी परीक्षेची मेरिट लिस्ट येत्या 2-3 दिवसात वन विभागाच्या अधिकृत संकेतस्थळावर प्रसिद्ध केल्या जाणार आहे. तर काय बघा, मेरिट लिस्ट जी आहे तुमची लेखी परीक्षेची ती 2 ते 3 दिवसात वन विभागाचं जे आपलं वेबसाईटचं संकेतस्थळ आहे त्यावरती प्रसिद्ध केली जाईल. त्यानंतर बघा मित्रांनो, महत्त्वाचा हा पॉईंट आहे, 8 ते 10 दिवसानंतर शारीरिक चाचणी व कागदपत्र तपासणीचं वेळापत्रक तुमचं वृत्तनिहाय वन विभागाचं अधिकृत संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येणार असून शारीरिक चाचणी व कागदपत्र तपासणी एकाच दिवशी घेतली जाणार आहे. तर त्यांचा हा आलेला रिप्लाय आहे. तर इथं बघा तुम्ही 10 दिवसानंतर तुमचं वेळापत्रक येणार आहे. कशाचं? तर बघा इथं तुम्हाला दिलं आहे शारीरिक चाचणी आणि कागदपत्र तपासणीचं. तर बघ कधी येणार आहे मग 8 ते 10 दिवसामध्ये तुमचं ते पण वेळापत्रक जे आहे ते प्रसिद्ध होऊन जाणार आहे. जसं याबद्दल ती आणखी अपडेट प्रसिद्ध होईल मित्रांनो, तशी तुम्हाला आपल्या चॅनलवरती लगेच दिली जाईल. तर ही खूपच महत्त्वाची तुमच्यासाठी बातमी असेल. तर सर्वांनी ग्राउंडची तयारी करायची आहे. ज्यांना 54 मार्क्सच्या पुढे 54 मार्क्स असतील किंवा त्यापुढे पण असतील तर सर्वांचं सिलेक्शन या कागदपत्र पडताळणीसाठी होणार आहे, शारीरिक चाचणीसाठी होणार आहे. तर त्या सर्वांनी जे कागदपत्र आहेत तुमचे लागणार आहे ते सर्व कागदपत्र जमा करून ठेवायचे आहेत. कागदपत्र कोणकोणते लागतील त्यावरती पण आपण व्हिडिओ बनवलेला आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो. तर कागदपत्र कोणकोणते लागतील ती सर्व लिस्ट तुम्ही एकदा पाहून घ्या आणि कागदपत्र सोबत राहू द्या. तर व्हिडिओला सर्वांनी एकदा लाईक करा, चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या, तुमच्या मित्रांना पण व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.